मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न संसदेत उपस्थित करण्याबरोबरच विविध विषयांवर होणाऱ्या चर्चेत काही खासदार सक्रियपणे सहभागी होत असतात, तर काही अजिबातच आपले मुद्दे मांडताना दिसत नाहीत. 17व्या लोकसभेच्या मागच्या 5 वर्षातल्या कार्यकाळात झालेल्या अधिवेशनांमधल्या चर्चेत कोणत्या राज्यातल्या कोणत्या पक्षातल्या खासदारांनी सर्वाधिक सहभाग घेतलाय आणि खासगी विधेयकं किती मांडली गेली आहेत याचाच आढावा पटकन या व्हिडिओमधून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिले तर लोकसभेतल्या चर्चेत सहभागी होणारे टॉप 10 पक्ष कुठले? सगळ्यात पहिला पक्ष भाजप, 10,317 वेळा चर्चेत सहभागी झालाय. काँग्रेस पक्ष 3,329 वेळा सहभागी झालाय. बसपा 1,354 वेळा सहभागी झालाय. द्रमुक 1,193, शिवसेना 997, YSR Congress 743, Trinamool Congress 685, JDU 639, BJD 549, Rashtrawadi Congress 393. त्यानंतर गेल्या 5 वर्षात सर्वात जास्त चर्चेत राहिलेलं राज्य कुठलं, म्हणजे लोकसभेत चर्चेत राहिलेलं राज्य कुठलं? सगळ्यात पहिला नंबर लागतो उत्तर प्रदेशचा. 4,303 वेळा या राज्यातल्या प्रतिनिधींनी चर्चेत सहभाग घेतला. महाराष्ट्र 2,547, तामिळनाडूमधल्या प्रतिनिधींनी 2,052 वेळा चर्चेत सहभाग घेतला. त्यानंतर राजस्थान 1,624, केरळ 1,566, बिहार 1,476, पश्चिम बंगाल 1,336, आंध्र प्रदेश 944 आणि ओडिशातल्या प्रतिनिधींनी 885 वेळा लोकसभेत चर्चेत सहभाग घेतलाय. त्यानंतर सरासरी चर्चेत सहभागी झालेल्यांमध्ये महिला किती टक्के आहेत, पुरुष किती टक्के आहेत हे सुद्धा जाणून घेऊया. सरासरी चर्चेत सहभागानुसार पुरुष खासदार 45%, महिला खासदार 39%, पदवीधर खासदार 49% आणि पदव्युत्तर पदवीधर खासदार 59% चर्चेमध्ये, लोकसभेतल्या चर्चेमध्ये सहभागी झाले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.